नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, सध्याच्या स्थितीला तुरीला किती दर मिळत आहे आणि तुरीची किती आवक होत आहे कोणत्या बाजार समित्यांमध्ये, ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम तूर बाजारभाव, कापूस बाजारभाव विषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती जळगाव, आवक 49 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 8200 रुपये, तर सर्वसाधारण दर 8100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती यवतमाळ, आवक 76 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7805 रुपये, जास्तीत जास्त दर 9100 रुपये, तर सर्वसाधारण दर 8452 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, आवक 366 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9026 रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळत आहे सध्याच्या स्थितीला 8770 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट, आवक 979 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7575 रुपये, जास्तीत जास्त दर 9400 रुपये, तर सर्वसाधारण दर 8300 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती राजुरा, आवक 10 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7895 रुपये, जास्तीत जास्त दर 8700 रुपये, तर सर्वसाधारण दर 8440 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे सिंधी सेलू येथे आवक 143 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8500 रुपये, जास्तीत जास्त दर 8900 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर 8800 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे काही बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव.